लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा उठायला सुरुवात झाली असून सर्वच पक्षांतर्फे मोर्चे बांधणीस सुरुवात झाली. अशातच भाजपाचे उमेदवार रामदास तडस यांच्या धामणगाव रेल्वे येथे झालेल्या पदयात्रेत धामणगावकरांनी पाठ फिरवल्याने वर्धा लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार रामदास तडस यांचे देऊळ पाण्यात आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपाचे उमेदवार रामदास तडस यांच्या धामणगाव रेल्वे येथील पदयात्रेत चक्क सामान्य नागरिक कमी आणि ठेकेदारच जास्त दिसल्याची चर्चा संपूर्ण धामणगाव रेल्वे परिसरात सुरू झाल्याने या नाराजीचा फटका तर बसणार नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या पदयात्रेची भाजपा कार्यकर्त्यांनी लाज राखली असे चर्चा धामणगाव शहरात जोरात सुरू आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातील धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रात खासदार रामदास तडस यांचा 5 वर्षाचा जनसंपर्क पाहता एकंदरीतच रामदास तडस यांच्याविषयी नाराजी तर नाही ना, असे प्रश्न या निमित्ताने केले जात आहे. खासदार रामदास तडस जनतेच्या विकासाचे व समस्येचे प्रश्न सोडविण्यात अपयशी ठरले अशीही खमंग चर्चा धामणगाव मतदारसंघासोबत आर्वी मतदारसंघात सुरू असून फक्त निवडणुकीपूर्वीच खासदार दिसून पडतात असेही मत सामान्य नागरिकांनी व्यक्त केले आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी युवकांचे रोजगाराचे प्रश्न, मोठा प्रकल्प मागील 10 वर्षात खासदार व केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना देखील आणू शकले नाही अशी ओरड जनता करत असून 2024ची ही निवडणूक खासदार रामदास तडस यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरणार नाही ना, असे मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त करण्यात येत असले तरी नेमके घडणार काय हे मात्र 26 तारखेला मतदार ठरविणार आहेत. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.